तर नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh doke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की पोलीस भरती आणि मराठा आरक्षण याच्या संदर्भात मी तुम्हाला आज काही विशेष माहिती सांगणार आहे. कारण की मराठा आरक्षणचं सध्या महाराष्ट्रामध्ये मुद्दा उचलून धरलेला आहे आणि सगळे सोयरे यासाठी मनोज जरांगे पाटील हे सध्या प्रयत्न करत आहेत. तर आणि ह्याचा परिणाम मराठा आरक्षण पोलीस भरतीवर जे विद्यार्थी पोलीस भरती करत आहेत यांच्यावर कसा झालेला आहे याचे मी तुम्हाला आज उदाहरण सांगणार आहे. कारण की मराठा आरक्षण नसल्यामुळे किती मराठ्यांच्या मुलांचं नुकसान होत आहे याच्या आपल्याला सर्वात कल्पना असलीच पाहिजे. कारण की जे म्हणत आहेत मराठा आरक्षण द्यायची गरज नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. कारण की मराठ्याला आरक्षण नसल्यामुळे किती नुकसान होत आहे. कारण की आपण बघणार आहोत की कुठल्याही पोलीस भरती मग आपण SRPFचं ग्रुप धरलं तर 1 2 3 असे 19 ग्रुप आहेत. तर ते 19 ग्रुपपैकी आपल्याला बघायचं की 100 मार्काचं जे ग्राउंड असतं त्या 100 मार्काच्या ग्राउंडमध्ये आपण बघणार आहोत की इतर कास्टचं मेरिट कट ऑफ आहे ग्राउंडचं ते लागतं 80 85 ह्याच्या दरम्यान लागतं आणि ओपनचं जे मेरिट आहे ते 97 95 ह्याच्या खाली लागत नाही. कारण की जे मुलं मराठीची मुलं आहेत आणि इतर कास्टची मुलं आहेत ते बी त्यांच्या बरोबरीनं ग्राउंड देत असतात आणि तरी त्याच्यामध्ये एवढी दुभागात का म्हणजे एवढा फरक आहे 95चा आणि 97चा. हे मेरिट जे आहे ते फक्त मराठ्यांसाठी आहे, म्हणजे ओपनच्या कास्टमध्ये जे अवलंबून आहेत. आता ज्यांनी मध्ये SCBC नवीन प्रयोग काढलेला आहे तर SCBCचं सुद्धा बघितलं आपण मेरिट हाय लागलेला आहे, म्हणजे सगळ्यात जास्त SCBCचं मेरिट लागलेलं आहे आणि याच्याकडे SCBC काढू शकले नाहीत. कारण की SCBC प्रमाणपत्र हे एकदम उशिरा सरकारने GR काढला होता आणि ज्या ज्या वेळेत जे विद्यार्थी काढू शकले नाहीत बाकीच्यांचं निघालेलं नाही. त्यामुळे बरेच विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, SCBC न काढता डायरेक्ट ओपनमधून फॉर्म भरलेला आहे. आता ज्या ओपनमधून फॉर्म भरल्यामुळे बरेच विद्यार्थ्यांना नुकसान झाले आणि SCBC काढण्यासाठी उत्पन्नाचा दाखला लागत होता आणि तेवढ्या वेळेमध्ये फॉर्म भरायच्या मुदतीमध्ये ते एवढं मिळालं नाही, मग त्यामुळे बरेच विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म भरलेला आहे आणि त्या ओपनमध्ये फॉर्म भरताना हे नुकसान झालेलं आहे की ओपनचं मेरिट एकदम हाय लागत आहे. कुठल्याही भरती असू द्या, जिल्हा भरती असू द्या, पोलीस भरती, आपण बघणार 50 मार्काचं ग्राउंड असतं त्याच्यामध्ये आपल्याला 47 45 ह्याच्याशिवाय मेरिट लागत नाही ओपनचं. आणि बाकीच्या कास्टचं मेरिट जर बघितलं आपण तर 35 38 32 40 ह्याच्या दरम्यान लागतं आणि मराठ्यांचं एवढं का लागतं तर हे कशामुळे, तर हे सगळं आरक्षणासाठी खेळ चालू आहे आणि जेवढं मराठ्याच्या मुलावर अन्याय होत आहे तर बाकीचे विद्यार्थी म्हणत आहेत की आम्हाला एवढ्यांना बाकीच्यांना एवढं सवलती असून देखील ते मुलं म्हणतात अजून आम्हाला आरक्षण जास्त पाहिजे होतं आणि जे मराठ्यांना काहीच आरक्षण नाही तरी बी लोक म्हणते त्यांना आरक्षण काय करा, कारण की एवढं जास्त मेरिट लागत आहे व कुठल्याही पण सरकारी नोकरी, त्याच्यामुळे मराठीची मुलं कुठल्याही भरतीमध्ये बाद होत आहेत, कुठल्याही सरकारी नोकरीला वंचित राहायला लागलेले आहेत. हे सर्वप्रथम कारण आहे की मराठा आरक्षण. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने सगळे सोयरे हा निर्णय देऊन प्रत्येकाला आरक्षणाच्या ह्याच्यात म्हणजे घेतलं पाहिजे. कारण की प्रत्येकाला आरक्षणाचा हक्क आहे आणि तो आरक्षणाचा हक्क प्रत्येकाला मिळालाच पाहिजे. कारण की ह्याच्यामुळे बघितलं की आपण सर्वात मोठं नुकसान जे आहे ते मराठ्यांच्या मुलांचं होत आहे, बाकीच्यांचं कोणाचं नुकसान होत नाही. कारण की सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे ते मराठी, कारण की 90चं कट ऑफ लागत असतो जे एकेकाळी तिथं आता 95 97चं म्हणजे 100 पैकी 100च राहिलं आता राहायला लावायचं, ह्याच्या पलीकडे कुठलाही मेरिट लागणार म्हणजे असं लागत नाही. हे एवढं ओपनचं मेरिट लागत आहे आणि ओपनचे मुलं तेच आहेत आणि बाकीच्या कास्टचे मुलं तेच आहेत. कारण की ह्याच्यामध्ये एवढी फरक का घेत का अवलंबून करत आहे, एवढा अन्याय मोठा या मराठ्यांच्या मुलावर होत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सरकारी नोकरीपासून जे मुलं वंचित राहायला लागलेत, ह्याचा सरकारने कुठं दखल घेतली पाहिजे. आणि याच्यावरच आपण लवकरात लवकर सरकारने सगळे सर्वे जर आपल्याला दिलं तर सगळ्यांना आरक्षणाच्या ह्याच्यातमध्ये आपल्याला घेता येईल आणि जास्तीत जास्त मराठीची मुलं नोकरी लागतील. कारण की आता असं राहिलं की बाहेर बाकीच्या कास्टची मुलं जास्तीत जास्त नोकरी लागायला लागलीत आणि मराठीची मुलं मागे राहिलेत. कारण की कुठल्याही भरतीमध्ये बघा तुम्ही, सारखा जिल्हा परिषद असू द्या, पोलीस भरती असू द्या, बाकीचे कुठलेही स्टाफ सिलेक्शन भरती असू द्या, सगळ्यात मेरिट हाय लागतं ते खुला प्रवर्गाचं. कारण की हे कशामुळं, कारण की हे सगळ्यात जास्त आता आपण बघितलं की जास्तीत जास्त मुलं पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन MPSC UPSC तयारी करतात, तर त्यांचं देखील यश मिळत नाही. कारण हे कशामुळं, तर हे सगळं आरक्षणामुळे होतं आहे. कारण की कमी मार्कवाला विद्यार्थी तिथं बसतो आणि जास्त मार्क असून देखील तो मराठीचा विद्यार्थी तिथं बसू शकत नाही, कारण की त्याला त्याचा प्रयोग कुठला आहे तर खुला आहे, ओपन, हा एवढा फरक आहे. त्याच्यामुळे सरकारने याच्यावर लवकर दखल घेतली पाहिजे. आणि जे विद्यार्थी आपला व्हिडिओ बघत असेल त्यांनी आणखीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे आपले व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल येत राहतील. आणि ज्यांनी आतापर्यंत आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आताच करून ठेवा, कारण की सर्व पोलीस भरती संदर्भातील माहिती तुम्हाला मी देणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील ओपनचे मेरिट, कुठल्या मेरिट असू द्या, ती सर्वात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनल येत राहील. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.